हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Popular. पॉप्युलरचा मराठीत अर्थ लोकप्रिय, लोकाचा, लोकाकरता असलेला, लोकांना रुचेल किंवा परवडेल असा होत आहे. पॉप्युलरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is the most popular teacher in school. दुसरा वाक्य आहे, Ice cream is popular among children. तिसरा वाक्य आहे, Your book is quite popular. चौथा वाक्य आहे, The environment is a popular topic these days. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.